नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. तालुक्यातील मायबाप जनतेसाठी रस्त्यावर उतरणार इंजिनियर एकनाथ विष्णू बेनके. अकोले तालुक्यातील मायबाप जनतेच्या प्रश्नांसाठी स्वतःच्या शरीराचा आणि जीवनाचा पण विचार करणार नाही. जिथे कुठे मायबाप जनतेला त्रास होईल तिथे हा तुमचा भाऊ किंवा मुलगा किंवा नातू म्हणून आवर्जून उपस्थित राहील आणि तुमच्या प्रश्नांना वाचा फोडेल, अशी भीष्म प्रतिज्ञा येथील सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर एकनाथ विष्णू बेनके यांनी केली आहे. तालुक्यात अनेक प्रश्न हे सर्वसामान्य जनतेसमोर उभे ठाकलेत. मूलभूत सुविधा देखील पूर्णपणे ग्रामीण भागातील लोकांना मिळत नाहीये. रस्ते, शाळा, मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव नसल्यानं खेड्यातील शेतकऱ्यांचे आणि मजूर लोकांचे जीवन अत्यंत हलाखीचं झालंय. त्यातच पावसाळा सुरू असल्यानं अनेक रस्त्यांची वाताहत झाली आहे. परंतु तालुक्यातील सर्वच गावातील सर्वसामान्य जनतेच्या या समस्यांकडे कुठल्याही नेत्याची किंवा लोकप्रतिनिधीचे लक्ष नाही आहे. म्हणूनच सामान्य जनतेसाठी आपण केव्हाही आणि कुठेही रस्त्यावर उतरून त्यांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्टाईलनं लढा देणार असल्याचं इंजिनियर एकनाथ विष्णू बेनके यांनी सांगितलं.